अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती दोन हजार पंचवीससाठी परीक्षेचा टाईम टेबल आलेला आहे. त्याचबरोबर हॉल तिकीट मोबाईलवर कसे डाउनलोड करायचे याबद्दलची सुद्धा आपण या व्हिडिओवर माहिती घेणार आहोत. अगदी सरळ आणि सोप्या भाषेमध्ये आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तर मी देवानंद गांधी स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच लाडक्या बहिणींसंबंधीचे सर्व व्हिडिओज आणत असतो. त्याचबरोबर सरकारी योजनेबद्दलचे सर्व व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तर जे बेलचं आयकन असते त्यालासुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा. माझे नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आता अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि संरक्षण अधिकारी विविध पदांची जी भरती प्रक्रिया आहे त्याबद्दलची जी परीक्षा आहे ते आता लवकरच सुरू होणार आहे. येणाऱ्या हप्त्यामध्येच, या एका हप्त्यामध्येच ती परीक्षेची सुरुवात होणार आहे. त्याबद्दलचा टाईम टेबलसुद्धा आलेला आहे. टाईम टेबलमध्ये कोणकोणत्या तारखेला कोणकोणती परीक्षा आणि किती वेळा किती शिफ्टमध्ये परीक्षा राहणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच मोबाईलवर हॉल तिकीट जे आहे ते कसे डाउनलोड करायचे एकदम सोप्या भाषेत आपण तुम्हाला समजावून सांगतो, कारण की हॉल तिकीटसुद्धा आता येणे सुरू झालेलं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, महिला व बाल विकास आयुक्तालयाकडून हे प्रसिद्धीपत्रक देण्यात आलेलं आहे आणि यामध्ये काय लिहिलेलं आहे तुम्ही बघू शकता. आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांचे अधीनस्थ आस्थापनेवरील गट ब राजपत्रित, गट क व गट ड या संवर्गातील संरक्षण अधिकारी गट एक ब, त्याचबरोबर परिवीक्षा अधिकारी गट क बहात्तर पदे, लघुलेखक गट क एक पद, त्याचबरोबर वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक गट क छप्पन पदे, संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क सत्तावन्न पदे, वरिष्ठ काळजीवाहक काळजीवाहक स्वयंपाकी गट ड सहा पदे, भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील निम्न नमूद सरळ सेवा कोट्यामधील रिक्त असलेली पदे भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस ते दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीस ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. सदर भरती प्रक्रियेच्या कम्प्युटर बेस्ड वस्तुनिष्ठ बहु बहुपर्यायी स्वरूपाची ऑफलाईन ऑनलाईन परीक्षा दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस ते तेरा दोन दोन हजार पंचवीस व दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी विविध सत्रांमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. सदर ऑनलाईन परीक्षेचे संवर्ग निहाय सविस्तर वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. तर तुम्ही बघू शकता वेळापत्रक आलेलं आहे. त्याचबरोबर जे मोबाईलवर डाउनलोड करायचं ऑप्शन आहे ते सुद्धा आलेलं आहे. तुम्ही हॉल तिकीटसुद्धा डाउनलोड करू शकता. तर बघा, दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी तीन शिफ्टमध्ये परीक्षा होणार आहे. पर्यवेक्षिका अधिकारी गट ए, गट क, पर्यवेक्षक अधिकारी गट क, गट क म्हणजे अलग अलग तीन शिफ्टमध्ये पर्यवेक्षक अधिकारी यांची जी परीक्षा आहे ती राहणार आहे. त्याचबरोबर जे अकरा दोन दोन हजार पंचवीसला जी अलग अलग शिफ्टमध्ये परीक्षा राहणार आहे, त्यामध्ये संरक्षण अधिकारी गट ब, पर्यवेक्षक अधिकारी, लघुलेखक, तर अशा प्रकारचे यांची जी परीक्षा आहे ते या अकरा दोन दोन हजार पंचवीसला राहणार आहे अलग अलग शिफ्टमध्ये. त्यानंतर बारा दोन दोन हजार पंचवीसला सुद्धा तीन शिफ्टमध्ये तीन शिफ्टमध्ये परीक्षा आहे पर्यवेक्षक अधिकारी यांची. तर तुम्ही इथं बघू शकता गट क गट क साठी जी परीक्षा राहणार आहे ती बारा तारखेला. त्यानंतर तेरा दोन दोन हजार पंचवीसला विविध शिफ्टमध्ये परीक्षा राहणार आहे. तर संरक्षण अधिकारी कनिष्ठ, त्याचनंतर स्वयंपाकी गट ब, संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क, वरिष्ठ लिपिक, तर इत्यादींसाठी ती परीक्षा राहणार आहे तेरा दोन दोन हजार पंचवीसला. त्याचनंतर सतरा दोन दोन हजार पंचवीसला अलग अलग शिफ्टमध्ये परीक्षा राहणार आहे. त्यामध्ये वरिष्ठ लिपिक, त्याचबरोबर वरिष्ठ लिपिक गट क, कनिष्ठ काळजीवाहक यांच्यासाठीची जी परीक्षा आहे ती राहणार आहे सतरा दोन दोन हजार पंचवीसला. तर अशा प्रकारे तुमचे जे परीक्षेचा टाईम टेबल आहे तो आलेला आहे आणि या प्रकार यानुसार टाईम टेबलनुसारच तुमची ही परीक्षा होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही बघू शकता दहा दोन दोन हजार पंचवीसपासून अकरा दोन दोन हजार पंचवीसला पण पेपर आहे. त्याचनंतर बारा दोन दोन हजार पंचवीस, त्यानंतर तेरा दोन दोन हजार पंचवीस आणि मग नंतर सतरा सतरा दोन दोन हजार पंचवीस अशा प्रकारची या तारखेला तुमचा जो एक्झाम आहे ते राहणार आहे. आणि त्यासंबंधीचे हॉल तिकीटसुद्धा महिला व बाल विकास विभागाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तिथं जाऊन तुम्हाला ते डाउनलोड करावं लागणार आहे. तर हीच ती वेबसाईट आहे आणि यावरच जाऊन तुम्हाला ते जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करावं लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचे जे परीक्षेचं टाईम टेबल आहे तो तुम्हाला कळला असेल आणि त्याचबरोबर हॉल तिकीट कोणत्या वेबसाईटवरून तुम्हाला काढायचं आहे ते तुम्हाला समजलं असेल. तर आदित्य तटकरे यांनी अगोदरच सांगितलं होतं की आम्ही पर्यवेक्षिका पदाची भरती करणार आहोत, भरती काढणार आहोत आणि त्याचप्रमाणे आता भरती लवकरच निघणार आहे. तसेच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या पदांची सुद्धा भरती निघणार आहे आणि भरघोस भरती पूर्ण महाराष्ट्रामध्ये निघणार आहे, कारण की तसा शासन निर्णय आलेला आहे आणि त्या निर्णयानुसार जे सर्व काही ब भरती स्थगिती राहिली होती, स्थगिती देण्यात आली होती, ती भरती स्थगिती आता दूर झालेली आहे, ती स्थगिती हटवल्या गेली आहे आणि सर्व अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्या पदांची आता भरपूर जे भरती आहे ते होणार आहे आणि लवकरच जे भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. आता तुम्ही तुम्ही बघू शकता की पर्यवेक्षक पदभरतीची जे पूर्वपरीक्षा आहे ती झालेली आहे आणि आता नंतर याची पदभरतीसुद्धा होणार आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचीसुद्धा भरती होणार आहे. तसा शासन निर्णय आहे. या अगोदर मी माझ्या चॅनलवर शासन निर्णयाचा तो व्हिडिओ टाकलेला आहे, ज्यामध्ये की त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की स्थगिती आता हटवल्या गेली आहे. त्याचनंतर आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना सरळ सेवेने भरती करण्याचे आदेश दिलेले आहे. तो आदेश आणि ती जो जी आर आहे आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. जर तुम्हाला काही आणखीन अडचण असेल किंवा काही समजत नसेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी तुमच्या कमेंटवर नक्की व्हिडिओ बनवणार. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की वेळोवेळी जे माझे अपडेटेड व्हिडिओ होतात, सर्व माहिती जानकारी जे काही अंगणवाडी सेविका अंगणवाडी बद्दल असतील, जी आर वगैरे, शासन निर्णय, परिपत्रक यासंबंधीचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध असतात आणि टाकत असतो. त्याचबरोबर आता अंगणवाडी केंद्रांसाठी पोषण जे टू पॉईंट झिरो आहे, त्याचबरोबर सक्षम अंगणवाडी आहे, अशा योजनांसाठी आता सरकारने भरपूर पैसा काढलेला आहे बजेटमध्ये. त्याचा जे निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे आणि आदेशसुद्धा आलेला आहे की आता यासाठी जे आहे केंद्र, जे अंगणवाडी केंद्र आहेत त्यांच्यासाठीच आता निधी उपलब्ध होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.